नवापूर येथील श्री मामा गणेश मंडळाच्या श्रींच्या मूर्तीचा आगमन सोहळा संपन्न. चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी नवापूर शहरातील नवसाला पावणाऱ्या श्री मामा गणपतीचे आगमन झाले. श्री मामा गणेश मंडळाच्या सदस्यांनी काल आगमन सोहळा आयोजित केला होता. मंडळाच्या सदस्यांकडून काल श्री गणेशाचे जल्लोषात स्वागत करण्यात आले, तसेच आतिषबाजी करण्यात आली. यावेळी स्वस्तिक पेट्रोल पंप पासून ते श्रीराम मंदिरापर्यंत मिरवणूक काढण्यात आली होती. मिरवणूक बघण्यासाठी बघ्यांची प्रचंड गर्दी उसळली होती. श्री मामा गणेश मंडळातर्फे गणपती मंदिराजवळ लेझर शो आयोजित करण्यात आला होता. त्यामध्ये कोल्ड पायरो शोचाही समावेश होता. यावेळी श्री मामा गणेश मंडळाचे अध्यक्ष महेंद्र चव्हाण, उपाध्यक्ष वृषाल भाविन पाटील, सचिव प्रतीक अशोक पाटील, सहसचिव भूषण जितेंद्र जयस्वाल, खजिनदार हर्षल शरद पाटील, सह खजिनदार मुकुंद प्रकाश सोनार, संघटक कपिल तांबोळी, प्रसाद लाड, निखिल जाधव, हरीश अहिरे, राहुल संतोष पाटील, सिद्धार्थ लाड, सल्लागार श्री धर्मेंद्र पाटील, शरद पाटील, राजेश पाटील, हेमंत जाधव, अजय पाटील, डॉक्टर जयेश अग्रवाल, अजय परदेशी, अनिल चौधरी, दीपू जोशी, कमलेश शहा. मंडळाच्या सर्व सदस्यांनी गणपती बाप्पा मोरया म्हणत वाजत गाजत श्री मामा गणपतीचे उत्साहात स्वागत केले. यामध्ये महिलांचा व अबालवृद्धांचाही मोठ्या प्रमाणात सहभाग होता. डॉक्टर सुनील पवार, मुख्य संपादक, नजरबाज न्यूज, नवापूर.
जय गणेश. दरवर्षाप्रमाणे यावर्षी सुद्धा मामा गणपतीचे जोराशोरात आगमन झालं होतं. स्वस्तिक पेट्रोल पंपापासून आपली आगमनाची सुरुवात झाली होती. तसेच स्वस्तिक पेट्रोल पंपाची आपल्या बाप्पाचं मुखदर्शनाला अं, भाविकांची फार मोठी गर्दी झाली होती. तसेच स्वस्तिक पेट्रोल पंपापासून जी मिरवणूक सुरुवात झाली ती मिरवणूक आपली गणपती मंदिर, गणपती मंदिर, शनी मंदिर तसेच राम मंदिरापर्यंत आली. गणपती मंदिरापाशी आपलं ला- लेझर शोचा खूप मौ- भव्य दिव्य कार्यक्रम आपण सा- केला होता. तसेच पुढं तो शनी मंदिरापाशी आपण पायरोचा कार्यक्रम केला होता. तसेच पुढं येऊन आपलं अ,